नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपला जो चिखलदऱ्याचा जो संपूर्ण घाट आहे, चिखलदरा जर जाण्याचा तुम्ही प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आणि चिखलदऱ्याचा संपूर्ण घाटाचं वर्णन या आपल्या व्हिडिओत येणार आहे आणि तिथं कोणते कोणते पॉईंट आहेत असे पाहण्यासारखे की जिथं तुम्ही जाऊ शकता ते पण या व्हिडिओत आपण दाखवणार आहोत. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आम्हाला पण थोडा सपोर्ट होईल. आणि बघा, चिखलदरा जाण्यासाठी तुम्ही परतवाड्याहून बत्तीस किलोमीटर अंतरावर हे आपलं चिखलदरा आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथून तुम्हाला प्रवासासाठी तुम्ही फोर व्हीलर किंवा टू व्हीलरनं पण जाऊ शकता. आता फोर व्हीलर जर जर तुम्ही जात असाल तर तिथं एकदम कंडिशनमधलीच गाडी लागते, कारण संपूर्ण हा जो घाट आहे तो एकदम चढावरती असल्यामुळे इथं गाडी जास्त स्पीडनं काही चालवता येत नाही आणि ड्रायव्हर पण चांगला पाहिजे, जेणेकरून कसं आहे अपघात टळू शकतात. आणि मोटरसायकलनं जर तुम्ही जात असाल तर एकदम शांततेत तुम्हाला प्रवास करावा लागेल असा हा घाट आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल ट्रिप प्लॅनिंग करताना कुठं जायचं, काय करायचं, एका दिवसात किती पॉईंट होतात हे पण तुम्हाला व्हिडिओत सांगतो. आता आमचं जे ठरलं होतं ते आमचा प्लॅन होता फक्त एका दिवसाचा आणि आम्ही मोटरसायकल घेऊन निघालो होतो. त्याच्यामुळे मोठ्या गाडीचा तर काही प्रश्नच नव्हता. आम्ही दोन तीन जण असल्यामुळे आम्ही मोटरसायकलनच निघालो होतो. आणि मोटरसायकलनं ही ट्रिप प्लॅन करण्याचा एक फायदा आहे की तुम्ही निसर्गाचं जे इथं वातावरण आहे, जे सुंदर असं वातावरण या पावसाळ्यात असते, त्याचा तुम्ही संपूर्णपणे असा आनंद घेऊ शकता आणि आनंद घेत घेत तुम्ही हा प्रवास करू शकता. त्याच्यामुळं मोटरसायकलनं आले तरी काही हरकत नाही, फक्त कसं थोडे थोडं सावधान राहावं लागतं. रस्ता असा नागमोडी वळणाचा खूप इथं रस्ता आहे, त्याच्यामुळं. आणि थोडे एक पाच सहा वर्षा पहिले जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा हा रस्ता खूप असा खराब होता. इथं या रस्त्यात खूप खड्डे होते, पण आता संपूर्ण रस्ता असा एकदम चांगला बनलेला आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला जर यायचं असलं तर आमच्या अनुभवातून जर सांगायचं म्हटलं, कारण मी इथं कमीत कमी पाच सहा वेळेला आलेलो आहे, त्याच्या अनुभवातून जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही सुट्टीच्या दिवशी कधी येऊच नका, कारण सुट्टीच्या दिवशी इथं खूप ट्रॅफिक राहते. कारण हा रस्ता सिंगल असल्यामुळं इथं ओव्हरटॅक करणं खूप म-, भारी जातं आणि इथं ओव्हरटॅक होत नसल्यामुळे ट्रॅफिक जाम कमीत कमी चार ते पाच किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक जाते. आणि सुट्टीच्या दिवशी खूप लोक इथं येत असतात, त्याच्यामुळे खूप अशी ट्रॅफिक होते. आणि पहिल्यांदाच आपल्याला रस्त्यात जे लागते ते इथं थोडासा झरावा आलेला असतो, इथं पण खूप लोक थांबलेली होती. आणि इथं आंघोळ गिंघोळ करण्यासाठी, काही फोटो गिटो काढण्यासाठी लोक इथं थांबत असतात. तुम्ही पण थांबू शकता पहिल्यांदाच इथं आल्याबरोबर. इथं फोटो काढण्यासाठी एक चांगला व्ह्यू भेटतो आणि आंघोळी पण करू शकता. आता तेवढं पाहून आम्ही पुढे निघालो. आता पुढे इथं एकदम असं ढगात गेल्यासारखं वाटते आपल्याला, एवढ्या वरती आपण जावं लागते. आता पुढे जात जात असता असता आपल्याला जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं आपल्याला संपूर्ण घाट या व्हिडिओत आपल्याला पाहायला मिळतो. आणि आता भरपूर लोक असे इथं एन्जॉय म्हणून पण येतात आणि पाहण्यासाठी पण येतात. आता इथं आपण पोहोचल्यानंतर इथं बघा, आता वरतून हा संपूर्ण आम्ही जवळपास वरती पोहोचलेलो होतो. इथून काही जास्त दूर नव्हतं आणि हा संपूर्ण खालचा घाट दिसतो. आणि इथं पण लोक असे पूर्ण रस्त्यानंच लोक जिथं पण चांगले पॉईंट दिसतात तिथं फोटो काढण्यासाठी थांबत असतात. तुम्ही पण थांबू शकता. त्याच्यामुळं एका दिवसात जर तुम्हाला संपूर्ण पाहायचं असेल तर एवढा टाइम तुम्हाला एका ठिकाणी देता येत नाही. आणि अं, पहिलाच जो पॉईंट लागतो इथं तुम्हाला गाडी आणि घोडे याच्यावर पण अं, तुम्ही सवारी करू शकता. एक पन्नास रुपयात गाडीचं तिकीट असते त्या. आणि पवनचक्कीपर्यंत पण तुम्ही जाऊ शकता. ते जागेवर जायची काही सुविधा नाही जवळपास, आम्ही काही गेलो नव्हतो, दुरूनच पाहिला आम्ही. पण तुम्ही चौकशी करून तिथे जाऊ शकता. जर ते जायची परवानगी असेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि नंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला.